भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लाडोबाच्या दिवाळी अंकातली Asha Paithane यांची पुलो डियर ही गोष्ट ऐकूया. स्वराची शाळा छोटीशी पण फार सुंदर होती. शाळेत भरपूर झाडं लावलेली होती. तऱ्हेतऱ्हेच्या फुलांची फळांची झाडं बागेत लावल्यामुळं बागेमध्ये अनेक छोटे मोठे पक्षी अगदी बिनधास्त येत असत. आणि फुलपाखरांचं तर काही विचारूच नका. अनेक रंगांची फुलपाखरं शाळेच्या बागेत येत असत. बागडणारी फुलपाखरं पाहण्यात स्वराला खूप आनंद मिळत असे. आज मात्र एक गंमत झाली बरं. शाळेच्या बागेमध्ये एक सुंदरसं फुलपाखरू आलं. खूप वेगळं होतं ते. त्याच्यासारखा नारंगी रंग याआधी स्वराने कधीच पाहिला नव्हता. फुलपाखराचे मजे मजेचे रंग पाहून ती हरखूनच गेली. तिला त्या फुलपाखराचा अगदी हेवाच वाटायला लागला. शाळा सुटली आणि ती घरी आली. पण तिच्या मनातून ते फुलपाखरू काही केल्या गेलं नाही. तिच्या डोळ्यासमोर ते फुलपाखरू नाचतच राहिलं. ऑफिसमधून संध्याकाळी आई घरी आली. ती सोफ्यावर टेकते न टेकते तोच स्वरा आईला म्हणाली, आई ग, तुला एक गंमत सांगायची आहे. आज की नाही मी एक फुलपाखरू पाहिलं. ते खूप छान होतं. ते ना ऑरेंज ऑरेंज आणि ब्लॅक ब्लॅक होतं, एकदम भारी. हो का ग? मग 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 पुढे काय झालं? की इथेच अडकली तुझी गाडी? आईने विचारलं. हट बाबा, तू माझं ऐकतच नाहीस, आम्ही नाही जा, असं म्हणून स्वरा निघून गेली. स्वराला वाटलं होतं आई कौतुकानं ऐकून घेईल, पण कशाचं काय, आईने पुढचं काही ऐकूनच घेतलं नाही. स्वरा हिरमुसली, फुरगुटून बसली. मग तेवढ्यात आजीनं तिला हाक मारली, स्वरा, हे स्वरा, अगं तुझ्यासाठी मी आज खाऊ केलाय, दोन घास खाऊन घे बरं. आजीने स्वराच्या आवडीचे भोपळ्याचे घारगे केले होते. अय्या घारगे, वाव आजी, तू किती चांगली आहेस ग. आवडीचा खाऊ खाऊन झाला होता. स्वरा आजीला म्हणाली, ए आजी, आज ना शाळेत खूप भारी फुलपाखरू आलं होतं. अगं ते खूप सुंदर होतं. त्याचं अंग नारंगी रंगाचं होतं आणि त्याच्या अंगावर की नाही काळे काळे ठिपके पण होते. अगो बाई, मग त्याला आणायचंच की आपल्या घरी, तगरीच्या झाडावर राहिलं असतं मजेत.
खरंच? अगं हो, खरंच. आता मात्र स्वराला चुटपुट लागली. आणायला हवं होतं का आपण त्याला? पण कसं आणणार? ते तर फारच चपळ होतं. असे सगळे विचार स्वराच्या मनात यायला लागले. शाळेचा गृहपाठ करता करता रात्र झाली. आईनी पावभाजी केली होती. मग काय, तावच मारला. खाणं झालं आणि ती झोपी गेली. स्वराच्या खोलीत छान रुंद अशी खिडकी होती. त्या खिडकीच्या बाहेरून तिला कुणीतरी हाका मारत होतं. स्वराने खिडकी उघडली तर बाहेर चक्क फुलपाखरू. हाय, अरे तू इथे कसा काय? अगं मी कधीचा तुझ्या मागे मागे आलोय, पण मला भीती वाटली म्हणून तुझ्या सोसायटीच्या सोनचाफ्यावर लपून बसलो मी. तुला तिथूनच पाहत होतो. सगळी सामसूम झाली की थेट आलो तुझ्या खिडकीत. स्वराला काही वेळ काहीच सुचत नव्हतं. ती म्हणाली, अरे पण आपली तर ओळख पण नाही, मला तुझं नावही माहिती नाही. तुझं नाव काय? तू कुठे राहतोस? माझं नाव पुलो. पुलो? जरा चमत्कारिकच नाव आहे बाबा तुझं. बरं, राहतोस कुठे? झाडावर, वेलीवर. अरे वा, तुझी तर मज्जाच आहे. ग्रेट. ए मला पण नेशील? हो तर, म्हणून तर आलोय मी. चल, येतेस? स्वरा आणि पुलो हातात हात गुंफून दूर दूर एका वेलीजवळ गेले सुद्धा. पुलो म्हणाला, या वेलीवर बसायला मला खूप आवडतं. मी इथेच खेळतो, हेच माझं घर. चल, तुला माझं घर दाखवतो. स्वरा वेलीवर चढण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला काही ते जमेना. शेवटी मग तिने नादच सोडला. पुलो, तुझं अंग किती मऊ आहे रे, आणि तुझा रंग किती छान आहे. मला तुझा हा सुंदर रंग देतोस का? हो, देतो की. आपण एकमेकांचे रंग घेऊ, चालेल? हो चालेल. आणि हो पुलो, मला ना तुझ्यासारखं उडायचंय, बागडायचंय, पण तू पाहिलंस ना, मला तर त्या वेलीवर पण चढता आलं नाही. ए शिकवशील मला?
स्वरा, आपण असं करू, तुझं शरीर मी घेतो, माझे पंख तुला देतो. स्वराला पुलोची ही भन्नाट कल्पना खूप आवडली. स्वरा तर आनंदाने नाचायलाच लागली, कारण तिला आता उडता येणार होतं. किती भारी होती ना ही आयडिया. ठरल्याप्रमाणे त्या दोघांनी एकमेकांचं शरीर बदललं. अर्थात स्वरा आता वनराईमध्ये भटकणार होती, वेलीवर राहणार होती. पुलोला मात्र आता शाळेत जावं लागणार होतं. आदला बदल झाल्याबरोबर ते दोघे आपापल्या ठिकाणी गेले आणि मग खूप गमती जमती झाल्या. पुलोला बोलता येईना, पोळी भाजी खाता येईना. तो शाळेत गेला आणि इतकी मुलं पाहून बावरलाच. स्वरा पहिल्या बेंचवर बसणारी मुलगी होती, पण पुलो मात्र अगदी शेवटच्या बाकावर बसला. स्वरा खूप बडबड करायची, पण हा अगदी गप्प बसून राहिला. पुलो स्वराच्या रूपात आला हे कुणालाच समजलं नव्हतं, पण तिच्या या वागण्याचं मात्र सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं. अगदी तिच्या घरातल्या प्रत्येकाला देखील काहीतरी बिनसलंय का स्वराचं असंच वाटत होतं, कारण ही आपली खरी स्वरा नाहीये हे कुठेतरी त्यांना माहिती होतं. इकडे स्वराची अवस्था पण तशीच. रोज तिची आई आवडीचे पदार्थ करून तिला देत होती. अधूनमधून पिझ्झा खायला मिळत होता, पण इकडे अशी काहीच सोय नव्हती. वेलीवरची फुलं खावी, त्यातील मध प्यावा एवढंच. ते काय पदार्थ होते? ना पोळी, ना भाजी, ना गरम गरम भात, ना बटाट्याचा पराठा होता, ना मॅगी. मध तरी किती पिणार? तिकडे शाळा होती, शाळेतले मित्र होते. इकडे सगळीकडे फुलपाखरच दिसत होती. त्यांच्याशी खेळायचं तरी कसं? स्वराला प्रश्न पडला. एक दिवस गेला कसा बसा. स्वराला फुलपाखराची ही सुंदर दुनिया कशी अनुभवावी हा प्रश्नच पडला. दुसऱ्या दिवशी मात्र स्वरा खूपच दुःखी कष्टी होऊन बसली, कारण मध पिऊन पोट काही भरलं नव्हतं आणि त्यातच फुलपाखरू होऊन सुस्त बसलेल्या स्वराच्या मागे एक पक्षी लागला. तो स्वरावर झडप घालणार तेवढ्यात पिवळ्या रंगाचं एक इवलंसं पाखरू तिच्या मदतीला धावून आलं आणि स्वराचा जीव त्याने वाचवला. ते फुलपाखरू म्हणालं, मित्रा, आपलं आयुष्य जेमतेम 14 दिवसांचं असतं. तू असा बेसावध राहशील तर कसं होणार? स्वतःला जप. असं सांगून ते फुलपाखरू निघूनही गेलं. तेवढ्यात एक काळ्या रंगाचे नक्षीदार पंख असलेलं दुसरं फुलपाखरू उडत उडत आलं. एका फुलावर येऊन बसलं. ते सांगत होतं, अरे आपले 2-3 मित्र पक्ष्यांनी चोचीत पकडून नेले बघ. तू जपून राहा बरं का, उगाच कुठेही फिरू नकोस.
हे ऐकून मात्र स्वरा खूप घाबरली. तिने इकडे तिकडे पाहिलं. खरंच वेलीवर असलेल्या कितीतरी फुलपाखरांचा इतर पक्ष्यांनी फडशा पाडला होता. आणि पुन्हा एका मोठा पक्षी तिच्या डोक्यावर घिरट्या घालत होता. बाप रे, हा पक्षी आता मला पकडणार, मग माझीही त्या फुलपाखरासारखी शिकार झाली तर, ती मनातल्या मनात म्हणाली. तेवढ्यात तो पक्षी वेगाने तिच्या दिशेने धावला आणि स्वराला त्याच्या चोचीत पकडलं. स्वरा रडू लागली, विनवण्या करू लागली, त्याच्या चोचीतून निसटण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला पळताच येत नव्हतं. तिला त्या पक्षाच्या चोचीतून बाहेर पडायचं होतं. ती जोर जोरात ओरडू लागली, प्लीज प्लीज मला सोड, मला मारू नको, मला प्लीज सोड, सोड मला प्लीज. स्वराच्या हाका आई आणि आजीला ऐकू आल्या. त्या दोघी स्वराच्या खोलीकडे धावतच गेल्या. आईनी स्वराला झोपेतून उठवलं. तिला जाग आली तेव्हा आई आणि आजी तिच्या जवळ होत्या. आई म्हणाली, काय ग, काय झालं स्वरा? बाळा, तू का घाबरलीस? मला सांग, कोणी तुला त्रास देत होतं का? कोणी तुला पकडून ठेवलं होतं का? कोणी मारत होतं का तुला? स्वरा उठली आणि आईच्या कुशीत शिरली. तिला खूप रडू येत होतं. घडलेली हकीकत तिने आईला सांगितली. आई म्हणाली, अगं वेडाबाई, तुला स्वप्न पडलं होतं. आजी म्हणाली, अगं सृष्टीचा नियम असतो बाळा, प्रत्येक जीव जन्माला येतो आणि त्याचा अंत देखील होतो. अगं फुलपाखराचं आयुष्य खूप कमी असतं, पण म्हणून ते दुःख करत बसतं का? शिवाय निसर्गात जन्मलेल्या पशु पक्षी यांची अन्न साखळी असते बरं, त्यामुळे कुणीतरी कुणाला तरी खातच असतं. मग तिला एकदम आठवलं, आपण फुलपाखरू झालो तसे पुलोने आपले रूप धारण केले होते, पण आता तो कुठे? पुलो तर त्याच्या मूळ रूपात आला होता. तो खिडकीत बसला होता. त्याला पाहून स्वरा म्हणाली, पुलो डियर, तुझं सुंदर रूप पाहून मला फुलपाखरू व्हावंसं वाटलं होतं, पण डियर, तुझं जगणं फार कठीण आहे रे. यावर फुलपाखरू हसलं आणि भुर्र उडालं.